Audio Jungle. Audio Jungle.
मळसिद्धप्पा या यात्रेनिमित्त आज जंगी कुस्तीचं मैदान थोड्याच वेळात चालू होणार आहे. एक नंबरचं कुस्ती शेवटचं हरियाणा केसरी भोंदू आणि उपमहाराष्ट्र केसरी गणेश जगताप यांच्यामध्ये दोघांच्या याच्यामध्ये दोन लाख रुपये लोकसेवा विद्यामंदिर कनिष्ठ महाविद्यालयाचे सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या वतीनं दोन लाख रुपये इनाम ठेवलेले आहे. आणि बाकीचे कुस्ती गावातील सर्व उद्योगपती, आपल्या भागातील सर्व उद्योगपती आणि सर्व यात्रा कमिटी अथवा या ठिकाणी मानकरी सर्वांनी म्हणून या ठिकाणी जंगी मैदानची इनाम सर्वांनी वर्गणी गोळा करून केलेले, सर्वांनी मदत केलेले आहेत. आमचे मित्र कंपनी सर्वांनी यांच्या वतीनं कुस्ती जंगी मैदान होणार आहे. आणि या मैदानचं उद्घाटक अरखेरीचे अवधूसिद्ध महाराज आणि गदगी महाराया आणि या मैदानचे अध्यक्ष राजेश देशमुख आणि या ठिकाणी सर्व मान्यवर, गावातील सर्व प्रमुख मंडळी, तालुक्यातील, जिल्ह्यातील आणि कर्नाटक महाराष्ट्रातील सर्व प्रमुख पाहुणे यांच्या हस्ते कुस्ती जंगी लावण्यात येणार आहे. म्हेत्रे साहेब माजी मंत्री, शिंदे साहेब गृहमंत्री, आपले माने साहेब आहेत, बाळासाहेब आहेत, आज या ठिकाणी भरत राजन आपलं राजन पाटील साहेब आहेत, शिवशरणअण्णा पाटील माजी आमदार, हत्तुरे मामा आहेत, अमर पाटील आहेत, अप्पू पाटील आहेत,
शिवशरण शिवशरण पाटील, कोगनुरे,
कोगनुरे साहेब आहेत, सग जमादार साहेब आहेत आमचे माजी सभापती जाफरताज पाटील आहेत, नरोळे साहेब आहेत, हरीश पाटील तालुका अध्यक्ष यांच्या सगळ्यांच्या हस्ते संजय गायकवाड जिल्हा परिषद सदस्य, मान्यवर, बरेच मान्यवरांचं सगळ्यांचं नाव आज घ्यायला म्हणजे अजून हे होत नाही आहे तेवढं.
जमादार जमादार नरोळे, हरीश पाटील, हरीश पाटील
आता या ठिकाणी सर्वांनी थोड्याच वेळाला वेळात कुस्तीच्या याला उद्घाटनाला उपस्थित राहणार आहेत. सर्वांनी आपण या कुस्ती ठिकाणी शेखासाहेब आपलं मळशीदप्पा शेखासाहेब कुस्ती आखाडामध्ये या ठिकाणी मैदान भरण्यात येणार आहे.
जा गेट.
आज सर्वांनी या ठिकाणी या कुस्तीच्या कार्यक्रमाला उपस्थित राहून आम्हाला सहकार्य करावं असं म्हणून मी माझं मी विनंती करतो. माझा विचार थांबेल.